हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. संकटमोचक हनुमानाची एक छोटीशी कथा आपण जाणून घेऊया. हनुमान संकटमोचन म्हणून प्रसिद्ध आहे, अर्थात संकट दूर करणारे. हनुमान जयंतीला यांच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. हनुमानाचा शेंदुराने शृंगार केला जातो, यामागे एक रोचक कहाणी आहे. प्रचलित कथेनुसार एकदा हनुमानाला भूक लागली तर ते भोजनासाठी सीतामातेकडे गेले. तेव्हा त्यांनी माता सीतेला सिंदूर लावताना बघितले, तर त्यांनी हैराण होऊन विचारले की माता, आपण कुंकू का लावता? तेव्हा सीतेने सांगितले की हे शेंदूर आहे आणि हे लावल्याने आपल्या स्वामीचे आयुष्य वाढते. हे ऐकल्यानंतर हनुमानाने विचार केला की चिमूटभर शेंदुराने स्वामींचे आयुष्य वाढतं, तर पूर्ण शरीरावर शेंदूर लावल्याने आपले स्वामी श्रीराम नेहमीसाठी अमर होतील. तेव्हा हनुमानाने संपूर्ण शरीरावर शेंदूर लावून घेतले आणि प्रभू श्रीरामाच्या सभेत पोचले. हनुमानाचे हे रूप बघून सर्व हसू लागले, परंतु श्रीराम स्वतःप्रती त्यांचे प्रेम बघून आनंदित झाले. त्यांनी हनुमानाला वरदान दिले की जो कोणी मनुष्य मंगळवार आणि शनिवार हनुमानाला तुपासहित शेंदूर अर्पित करेल त्यावर स्वयं रामाची कृपा राहील आणि त्यांचे सर्व अडचणी दूर होतील. लंका विजयानंतर प्रभू राम सीता अयोध्यात आले तर वानर सेनेला विदाई दिली गेली. तेव्हा हनुमानाला विदाई देताना सीतेने आपल्या गळ्यातील माळ काढून हनुमानाला घातली. बहुमूल्य मोती आणि हिऱ्यांनी घडलेली माळ बघून देखील हनुमान प्रसन्न झाले नाही, कारण त्यावर प्रभू श्रीराम नाव नव्हते. तेव्हा सीता म्हणाली की याहून मौल्यवान वस्तू तिच्याकडे कोणतीच नाही, म्हणून शेंदूर धारण करून आपण अजर अमर व्हा. तेव्हापासून हनुमानाला शेंदूर अर्पित केला जाऊ लागला. या शेंदुरामुळे हनुमान अजर अमर आहे. त्यांची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. अनंत ऊर्जेचा प्रतीक आहे शेंदूर. विज्ञानाप्रमाणे प्रत्येक रंगात विशेष प्रकारची ऊर्जा असते. हनुमानाला शेंदूर अर्पित केल्यावर जेव्हा भक्त त्यांनी तिलक करतात तेव्हा दोन्ही डोळ्यांमधील स्थित ऊर्जा केंद्र सक्रिय होऊन जातं. असं केल्याने मनात चांगले विचार येतात आणि सोबतच परमात्म्याची ऊर्जा प्राप्त होते. हनुमानाला तूप मिश्रित शेंदूर चढवल्याने अडथळे दूर होतात. या कारणामुळेच मंदिरामध्ये हनुमानाला शेंदूर अर्पित केला जातो. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला? video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.